पशुपती व्रत हे महादेवाचे उपवास आहेत. आपल्याला पाच सोमवार करायचे असतात. त्याचे काही नियम आहेत. आपल्याला दोन वेळेला शिवलिंगाची पूजा करायची असते. त्यामुळे सकाळी आपण जे ताट बनवू त्यामध्ये संध्याकाळसहित आपल्याला सगळी सामग्री ठेवायची असते. त्यामध्ये येतं पंचामृत, फळे, फुले, दक्षिणा. फुले ही पांढऱ्या रंगाची असतील तर चांगलंच आहे. बेला बेलपत्र, हळदी कुंकू, भस्म आणि मी फुलवाती घेतलेल्या आहेत तुपाच्या आणि शिवमोठ. आपल्याला जी शिवमोठ ठेवायची आहे, तांदूळ, हवरी हे आपण अशी ठेवायची आहे. आणि हे जे ताट आहे ते आपल्याला सकाळीच तयार करून ठेवायचं आहे. संध्याकाळी त्यामध्ये काही ॲड करायचं नाही. जर आपल्याकडे बेलपत्र नसतील, बेलाचं फळ नसेल तर आपण शिवलिंगावर वाहिलेली जे बेलाची पानं असतील ते धुवून वापरले तरी चालतील. पशुपती व्रताचा नियम एवढाच आहे की सोमवारी आपल्याला बेलाची पत्र तोडायची नाही आहेत. आदल्या दिवशीच आपल्याला पूजेचं सगळं साहित्य जमा करून ठेवायचं आहे. जर त्या दिवशी जमलं नाही तर आपल्याला बेलपत्र तोडायची नाही आहेत. दुसऱ्यांनी वाहिलेली आपण धुवून घेऊ शकतो. या दिवशी आपण फलाहार घेऊ शकतो, दूध वगैरे घेऊ शकतो. आपल्याला कुठल्याही तिखट मीठ खायचं नाही आहे. आपल्याला दोन वेळेला शिवलिंगाची पूजा करायची असते. त्यामुळे मंदिर निवडताना असं निवडायचं की जिथे आपल्याला जाणं येणं जवळ पडेल आणि निवांत एकांतात आपल्याला पूजा करता येईल. ज्या शिवलिंगावर आपण सुरुवातीला पूजा केली त्याच शिवलिंगावर आपल्याला पाचही वेळा तिथेच जाऊन पूजा करायची आहे. शिवलिंग बदलायचं नाही किंवा स्थानही बदलायचं नाही. जर आपण माहेरी करत असो तर माहेरीच सगळे उपवास झाले पाहिजे आणि सासरी करत असो तर सासरीच झाले पाहिजे. आणि जर आपण एखाद्या वेळेस एखाद्या सोमवारी जर बाहेर गेलो असेल तर त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे, पण आपण जे पाच उपवास करणार आहोत ते या शिवलिंगावर झाले पाहिजे असा नियम आहे. उपवासाच्या दिवशी आणि पूजा करताना श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जाप करायचा आहे. सकाळी ताट बनवताना आपल्याला समप्रमाणात गोष्टी घ्यायच्या आहे. तेच म्हणजे फुले, पाने, जे आपण दुर्वा वगैरे घेतले आहे त्या समप्रमाणात संध्याकाळीही बरोबर पुरतील असे ठेवायचे आहे. त्यामध्ये नवीन काही ॲड करायचं नाही. फक्त संध्याकाळी जाताना आपल्याला कणकीचे सहा दिवे करायचे आहे. शिरा किंवा खीर आपल्याला प्रसादासाठी बनवायची आहे. प्रसाद घेऊन जाताना आपण असे तीन प्र तीन द्रोण वगैरे घेऊन जायचे आहेत, कारण आपल्याला तिथे गेल्यानंतर या प्रसादाचे तीन वाटे करायचे आहे. तीनही वाटे आपण मंदिरात गेल्यानंतर करणार. हे सहा दिवे आपल्याला मंदिरात ठेवायचे, त्यापैकी पाच प्रज्वलित करायचे, एक दिवा आणि प्रसादाचा एक वाटा आपण घरी घेऊन यायचा आहे. आल्यानंतर आपल्या घराच्या डाव्या साईडला आणि आपण आल्यानंतर आपल्या उजव्या साईडला आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर घरात प्रवेश करायचा आहे. उपवास सोडताना आपण मंदिरातून आणलेला जो प्रसाद आहे त्याने सुरुवात करायची आहे. तो प्रसाद आपल्याला घरात कोणालाही द्यायचा नाही. लहान मुलं असतील किंवा वयस्कर लोक असतील कोणालाही त्यातला प्रसाद द्यायचा नाही. ज्याने उपवास केला त्याने तो प्रसाद पूर्ण ग्रहण करायचा आणि नंतर आपली भाजी पोळी खायची आहे. अशा प्रकारे हे मी माझे पशुपती व्रत करते.